Samarth furniture and mall Gudi Padwa महोत्सव दोन हजार एकोणावीस तीन एप्रिल ते सात एप्रिल दोन हजार एकोणावीस या कालावधीत पाच ते साठ टक्केपर्यंत झिरो टक्के व्याजदरानं आणि एक रुपये डाऊन पेमेंटमध्ये भव्य डिस्काउंट आणि exchange offer. Samarth furniture and mall, Flora township समोर, सह्याद्री मोटर शेजारी, घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याण्णव वीस शहाण्णव आणि पंच्याण्णव बावन्न पंच्याहत्तर सतरा सत्तावीस. काँग्रेसचे शिर्डी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आमदार भाऊसाहेब कांबळे हे ससानेंचा हात धरून श्रीरामपूरचे आमदार झाले, तर त्यांनी ससानेंचा शेवटच्या क्षणी हात सोडून विखेंचा हात पकडला, अशी जोरदार टीका युतीचे शिर्डी लोकसभा उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांनी आमदार भाऊसाहेब कांबळे यांच्यावर केली. संगमनेर तालुक्यातील अकलापूर या ठिकाणी स्वयंभू दत्त महाराज मंदिर या ठिकाणी नारळ वाढवून त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. त्यानंतर अकलापूर या ठिकाणी झालेल्या सभेत ते बोलत होते. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख जनार्दन आहेर, जिल्हा परिषद सदस्य किरण लहामटे, पंचायत समिती सदस्य अशोक सातपुते, शिवसेना उपजिल्हा प्रमुख आप्पा केसेकर, सीताराम भांगरे, भाजपाचे काशीनाथ पावसे यांच्यासह कार्यकर्त्यांची हजेरी होती. काँग्रेसवाले मतदारांमध्ये संभ्रम पसरवण्याचं काम करतायत. ज्यांनी मला मतं दिली नाही तेच म्हणतात खासदार दिसला नाही, त्यांना मतदानातून उत्तर द्या, असं आवाहन जनार्दन आहेर यांनी केलंय.
या पठारावर असं एकही गाव नाही तर तुमचं काम तरी काही नाही. सर्व आहेत, एल एल डीचे शेड आहेत, आपले हायमॅक्स आहेत, परत शाळेचे जिल्हा परिषद शाळेला कॉम्प्युटर आहेत. अशी एक ना अनेक कामं तुम्ही या गावामध्ये केली. आम्ही सत्तावीस ग्रामपंचायती, सत्तावीस ग्रामपंचायतीमध्ये असं एकही ग्रामपंचायत नाही का जिथे पाच वर्षामध्ये काम नाही. आता राहिल्यापैकी फक्त माझ्या अंदाजे नाही एकही नाही, पण एकही ग्रामपंचायत नाही. ठीक आहे, एक दोन वाड्या राहिले, आगलापूरच्या तीन वाड्या बाकी आहे, चार वाड्या, आबावाडी, मुंजेवाडी, शेळकेवाडी. परंतु अकलापूर ग्रामपंचायत त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून निधी आला. पाच वर्षामध्ये तुम्हाला पंचवीस कोटी रुपये निधी मिळाला. पाठीमागच्या खासदाराचे एक कोटी पंचावन्न लाख रुपये शिल्लक होते, म्हणजे सव्वीस कोटी पंचावन्न लाख रुपये होते. एका सहा तालुके या मतदारसंघात आहे, सहा तालुके मला वाटतं आपल्या या मतदारसंघामध्ये संगमनेर तालुक्यासाठी साहेबांनी पाच वर्षामध्ये जवळजवळ सहा कोटी अकरा लाख एकोणचाळीस हजार सदुसष्ट रुपयाचा निधी या माणसाने या ठिकाणी दिला. त्यांचा आपण टाळ्यांच्या गजरात प्रथम स्वागत केलं पाहिजे. कारण मग हे करत असताना ठीक आहे, आपल्या तालुक्यामध्ये काय आलं माहिती साहेब, आमच्या घरातलं कोणी गेलं, आमच्या घरातलं लग्न असलं, ज्यांना काय टाळत नाही ते येतच ना, सगळे उपस्थित राहतात. लोकांना वाटतं तुम्ही बी आलं पाहिजे. पण तुम्ही एक जाणलं या तालुक्यामध्ये काय, या तालुक्यातला तरुण एम I D C पासून वंचित आहे, या तालुक्यातला शेतकरी निर्वाणाच्या पाण्यापासून वंचित आहे, या पठारातला तरुण नोकरीपासून वंचित आहे. हे तुम्ही जाणलं. या या तालुक्यातील, या पठारातील, या तालुक्यातील शेतकरी ज्या ज्या शासनाची योजना आहे, शासनाची योजना आहे याच्यापासून वंचित आहे. म्हणून तुम्ही कृषी प्रोड्युसर कंपनी त्या ठिकाणी आज या देशामध्ये सोळा मंजूर झाल्या. आठ या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मतदारसंघात मंजूर झाल्या आणि आठ शिर्डीच्या साहेबांच्या मत-, मतदारसंघामध्ये लोखंडे साहेबांच्या माध्यमातून आठ कंपनी या ठिकाणी मंजूर झाल्या.
तर विकासासाठी खासदार लोखंडे यांना साथ द्या असं यावेळी अशोक वाघ आणि निलेश जाजू यांनी म्हटलं.
खासदार साहेबांवरती आरोप करत असतील की साहेब या भागामध्ये फिरत नाहीत आणि साहेबांनी या भागामध्ये काहीच काम काम केलेले नाही, त्या प्रत्येकाला मी सांगू इच्छितो, साहेबांनी अकलापूरला पंधरा लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. साहेबांनी गोटा गावामध्ये सात लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. साहेबांनी कुरकुटवाडीमध्ये पेविंग ब्लॉकसाठी पाच लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. साहेबांनी आम्ही तुम्हाला जिल्हा परिषद शाळेसाठी संगणक दिलेले आहे. साहेबांनी मसवंडी गावासाठी सुद्धा सभा मंडपाचं काम त्या ठिकाणी पाच लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. अतिशय दुर्गम भाग भोजदरी असेल, भोजदरीच्या पेमरेवाडीमध्ये साहेबांनी स्ट्रीट लाईटी लाईटीचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. खाली आल्यानंतर कुरकुंडी असेल, कुरकुंडी सुद्धा जिल्हा परिषद शाळेसाठी साहेबांनी संगणक जिल्हा परिषद शाळेसाठी दिलेले आहे. गारगावची मोठे गाव असेल पण गारगावसाठी सुद्धा साहेबांनी बारा लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. वनकुटेला सुद्धा साहेबांनी जिल्हा परिषद शाळेसाठी संगणक दिलेला आहे.
आपल्या सैनिकांबद्दल त्यांची वागणूक कशी आहे, सैनिकांवर सुद्धा आक्षेप घेतले त्यांनी त्या वचननाम्यामध्ये घेतले. त्याच्यानंतर त्यांनी सिंपल गोष्ट, आता एक गोष्टीचं आता आमच्या मित्रांनी सांगितलं, सर्वात महत्वाची गोष्ट, सैनिक त्यांच्याकरता त्यांना साधी बुलेट प्रूफ जॅकेट सुद्धा काँग्रेस सरकारला घेता नाही आली, ती बुलेट प्रूफ जॅकेट आता मोदी सरकारने घेतली. म्हणजे जे देशाचं संरक्षण करता, आपल्या मुलाबाळांचं आपलं संरक्षण करता, त्या लोकांकरता साधं काँग्रेसच्या सरकारला जॅकेट नाही घेता आली. आणि ते प्रश्न विचारतायत राफेलचं. राफेलचं सर्वात सोपा अर्थ मी सांगतो, राहुल फेल, राफेल म्हणजे राहुल फेल म्हणून त्यांनी फक्त उचलून ठेवलंय राफेल. काय त्या राफेलचं? साहेब माझ्याकडं गाडी आहे, आपण सर्वजण एकदम सुज्ञ लोक आहात, ट्रॅक्टर पासून मोठमोठ्या गाड्या वापरणारी मित्रमंडळी आहात तिथं बसलेली. एक हुंडाईची गाडी जर सेंट्रो घ्यायला गेलो आपण तर साडेतीन चार लाख रुपयाला आपल्याला सेंट्रो मिळेल, बरोबर? हुंडाईचीच गाडी जर सेंट्रो घ्यायला गेलो साडेतीन चार लाख रुपयाला मिळेल, आणि तीच हुंडाईची जर आपण सँटाफी घ्यायला गेलो तर ती कमीत कमी तीस पस्तीस लाख रुपयाला मिळेल. कंपनी एकच आहे, या गाडीला चार टायर आहे, त्या गाडीला चार टायर आहे, मशीन आहे, सगळ्या काही गोष्टी आहे, पण फरक काय? हा फरक आहे जो काँग्रेसने राफेल जो पाहिला होता आणि नरेंद्र मोदी जो राफेल घेऊन आले, हा फरक आहे. काँग्रेसवाल्यांनी सेंट्रो पाहिली होती चार लाखाची आणि नरेंद्र मोदी सेंटाफी घेऊन आले तीस लाखाची. आणि हे म्हणतात एवढं अंतर कसलं? अरे साधी गोष्ट आहे, कमीत कमी एवढी बुद्धी वापरा. नाहीये तुमच्याकडे आम्हाला विचारा, आम्ही सांगू ना.
यावेळी जिल्हा परिषद सदस्य किरण लहामटे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख आप्पा केसेकर, पंचायत समिती सदस्य अशोक सातपुते, शिवसेना उपजिल्हा प्रमुख आप्पा केसेकर, काँग्रेसचे माजी उपनगराध्यक्ष निलेश जाजू, शिवसेनेचे अशोक वाघ, शिवाजी तळेकर यांचीही भाषणं झाली. निवडून आल्यानंतर प्रत्येक तालुक्यामध्ये जनसंपर्क कार्यालयाचं ओपनिंग करणार असं यावेळी खासदार लोखंडे यांनी म्हटलंय.
त्यांनी ससाणे साहेबांना शेवटच्या जीवनाच्या घटकेमध्ये सोडून दिलं. विखे साहेबांचा हात पकडला. विखे साहेब पुढे चालले, विखे साहेबांचा कधी हात सोडून आपल्या पाटलाचा हात पकडला. आता मला वाटतंय दुसरा कोण पुढे असेल तर ह्यांचा कधी हात सोडून कुठे जाईल ते सांगू शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेची निवडणुकीमध्ये मतं मागताना एकच आपल्याला विनंती करणार आहे की आपण काँग्रेसवाले काही बोलत असतील तर काँग्रेसवाल्याला एकच विचारा, आमचे पाच काम आहे. मी खासदार झाल्यानंतर हे काम करत असताना मी सर्व पाच काम आपल्या समोर ठेवले. पंचवीस कोटीचा निधी प्रत्येक गावामध्ये देण्याची भूमिका आहे. परंतु माझ्याकडे एक सर्वसाधारण माझ्याकडून एक चूक झालेली की लोकांना खासदारामध्ये जे लोकांना पाहिजे असत, ज्यांनी मला मतं दिली नाही ते जास्त बोलतात मला खासदार दिसला, पण ज्या मतदारांनी मला मतं दिले त्यांची एक खंत आहे. आणि त्या संदर्भात प्रत्येक तालुक्यामध्ये मी खासदार झाल्यानंतर संपर्क कार्यालय पहिलं चालू करण्याची भूमिका केली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा मतदारसंघामध्ये मालक राखीवचा मालक फार असतात. आता कुणी उचललं राखीवला एक मालक असतात. आता मला एक सांगावं वाटतं की या भागामध्ये निवडणूक लढवत असताना आपण सर्वांनी डोळे झाकून दोन हजार चौदाला मतदान केलं. आता दोन हजार एकोणीस ची उमेदवारी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब मुख्यमंत्री या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि महाआघाडीचा उमेदवार म्हणून येत असताना आपण केंद्राकडे जे काम केले, त्या ठिकाणी राज्याच्या वतीने काय कामं झाले, हे काम आपण लेखाजोखा मतदारसंघामध्ये ठेवला तर आपल्याला जाणवेल की आमच्या रक्तामध्ये खोटं बोलण्याची भूमिका फार कमी आहे. आणि हे करत असताना भविष्य काळामध्ये आपण जसं सांगितलं नावं पण आम्ही आणू, ही परिस्थिती आपण पुढच्या काळामध्ये निर्माण करू. जसं दोन हजार चौदाला आपण डोळे झाकून मतदान केलेलं आहे, असं दोन हजार एकोणीस ला डोळे उघडून आपण केल्याच्या कामाची या लोकांना जाणकार करून त्या ठिकाणी डोळसपणे त्या ठिकाणी आपल्याला मदत करा.
यावेळी भाजपा, सेना आणि महायुतीमधील समविचारी पक्षाचे पदाधिकारी यांसह सीताराम भांगरे, रामभाऊ जाजू, सुधाकर गुंजाळ, शैलेश पटांगरे, जयवंत पवार, संतोषी देवकर, शांताराम गाडेकर, शरद नाना थोरात, दिनेश फटांगरे, वसंत वाणी आदींसह नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.